जवळजवळ सर्व रेकॉर्ड तापमानाने ब्रेक केलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात जे आहे टेम्परेचर वाढताना यावर्षी दिसतंय. आता सद्यस्थितीमध्ये तुम्ही जी भागामध्ये आपण न्यूज ऐकली की सेहेचाळीस ते सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर सुद्धा पारा जो आहे तो तापलेला होता. तर या तापमानामुळे मित्रांनो खूप मोठे परिणाम हे वातावरणावर होत आहे. एक जर हे तापमान असंच तापत राहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात त्वचेचे आजार मानवाला होऊ शकतात किंवा इतर जनावरांना त्रास होऊ शकतो, श्वसनाचा त्रास हा जाणवू शकतो, कारण ह्युमिडिटीचं प्रमाणसुद्धा हे जास्त आहे. त्यामुळे या तापमानामुळे दिवसाची परिस्थिती काय, काय तापमान आहे ते तुम्ही नक्की सांगा मित्रांनो, कारण तापमान भयंकर तापलंय. आणि त्या व्यतिरिक्त जे आहे आता पश्चिम बंगाल खाडीमध्ये जे आहे बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ आहे ते तयार झालेलं आहे आणि ते चक्रीवादळ तयार होणं त्या ठिकाणी जो आहे लवकरच जे आहे आपल्याकडे देखील वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होतील आणि येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये ढगाळ वातावरण, पाऊस सुद्धा येण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. कारण जे तापमान जेव्हा हाय होतं, बाष्पीभवन मोठ्या प्रमाणात वाढतं आणि वातावरणामध्ये जे आहे ते बदल आपल्याला दिसून येतात. यावर्षी जे अवकाळी पाऊस गेल्या पंधरा दिवसात, वीस दिवसात जे अदल बदल होणं पडत होते त्याचं कारण हे एक तापमान सुद्धा आहे. आणि तापमान जर असंच तापत राहिलं तर परत पुन्हा एकदा अवकाळी पाऊस हा आपल्याला पाहायला मिळेल आणि तो साधा सुद्धा नसेल, खूप जोरदार आणि मुसळधार असा अवकाळी पाऊस सुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकतो. कारण आता अवकाळी पाऊस जरी आला तर लवकरच मान्सूनचं सुद्धा आगमन आपल्याकडं होताना दिसतंय. त्यामुळं हे एक चांगले चिन्ह आहे. जेवढं मित्रांनो आता तापेल तेवढं पावसाचं पाण्याचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात राहील. शेतीसाठी पाण्याची, पावसाची आवश्यक फायद्याचाच होईल. नेमकी तुमच्याकडे तुमच्या जिल्ह्याचं नाव टाका, तुमच्या तालुक्याचं नाव टाका आणि तुमच्याकडं या दोन दिवसामधलं तापमान काय आहे ते सुद्धा नक्की शेतकरी मित्रांनो कमेंट करा, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की नेमके तापमान कुठे कुठे महाराष्ट्रामध्ये कुठे किती आहे. आता सध्या मी संभाजीनगरमधून आहे, गंगापूर भागामध्ये जवळजवळ आज बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस जे आहे ते टेम्परेचर आहे मित्रांनो. तर आता आपल्याला एक मेसेज आला आहे चाळीस डिग्री अजय डांगे यांचा, तर तुमचा जिल्हा सुद्धा सांगावा अजय डांगेजी, कारण टेम्परेचर तर खूप तापतंय.
भयंकर यामुळे पाऊससुद्धा येण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी आपल्या जिल्ह्यावाईज कमेंट नक्की करा की कुठे कुठे किती टेम्परेचर आहे, कसं वातावरण आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांच्या लक्षात येईल मित्रांनो. तर धन्यवाद. हे होते आताचे अपडेट. पुढील जर वातावरणाचे काही नवीन अपडेट असतील तर नक्की देऊ, कारण पावसाला ही सुरुवात लवकर होण्याची शक्यता वाटते. तर लवकरच पावसाला सुरुवात हो, मोसमलाही लवकर सुरुवात हो. धन्यवाद आपल्या सगळ्यांचे.